ज्यांचे फक्त नाव ऐकूनच भल्या भल्या शत्रूंच्या छातीत धडकी भरत होती, ते शिवछत्रपती मोहिमेवर असताना त्यांच्या सैन्यातील घोडे चोरीला गेले. ते सुद्धा एक दोन नव्हे तर तब्बल 400 घोडे पळवण्यात आले. खुद्द शिवराय छावणीत असताना हा प्रकार घडला होता. कुणी केली होती ही हिंमत? कुठे, केव्हा आणि कसा घडला हा प्रकार? यामागे नेमके कोण होते? शिवरायांनी त्या चोरांना शिक्षा न करता त्यांचा बापच कसा आणि का संपवला? महाराष्ट्रापासून हजारभर किलोमीटर अंतरावर झालेली ही शिवरायांची मोहीम कोणती? सादर आहे एका अत्यंत घनदाट जंगलाच्या साक्षीने घडलेली एक विलक्षण थरारक आणि अज्ञात घटना, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांची सुप्रसिद्ध दक्षिण भारत मोहीम डिसेंबर 1676 ते एप्रिल मे 1678 अशी तब्बल 1.5 वर्ष सुरू होती. यावेळी शिवरायांनी स्वतःसोबत 20,000 घोडदळ आणि 30,000 पायदळ सैन्य घेतले होते. शिवरायांची ही मोहीम अत्यंत यशस्वी ठरली होती. याच मोहिमेत थेट शिवरायांच्या सैन्यातील 400-500 घोडे चोरीला गेल्याची आणि एकदा तर खुद्द शिवराय छावणीत उपस्थित असताना हा आश्चर्यकारक प्रकार घडल्याची नोंद आहे. विशेष म्हणजे हा प्रकार ज्यांनी प्रत्यक्ष पाहिला त्यांनी केलेले त्या चोराचे आणि घोडे चोरीचे वर्णन देखील यात आहे. चला आता हा विलक्षण प्रकार सविस्तरपणे जाणून घेऊयात. आधी ती घोडे चोरीची घटना सादर करतो आणि नंतर यामागे नेमके कोण होते, त्याचे पुढे काय झाले ते सुद्धा सांगतो. शिवराय महाराष्ट्रातून ससैन्य तामिळनाडूमध्ये दाखल झाले आणि दक्षिण भारतातून आदिलशाही सत्तेचे उच्चाटन सुरू झाले. महाराजांची दक्षिण भारतातील मोहीम कोणत्या भागात होती त्याचा हा नकाशा. या नकाशात बेंगलोर, वेल्लोर, जिंजी, pondichery, भुवनगिरी, अरेलूर आणि tanjavur ही ठिकाणे दाखविली आहेत. अरेलूर आणि तंजावरच्या मध्ये कावेरी नदी आहे. तिच्याच एका फाट्याला कोल्लिडम हे नाव आहे. या भागातील आदिलशाहीचा सरसुभेदार म्हणजे मुख्य सुभेदार होता sherkhanlodi. 20 मे 1677 रोजी जिंजीचा बलाढ्य आणि अत्यंत विस्तीर्ण असा महत्त्वाचा किल्ला शिवरायांनी काबीज केला. मे महिन्याच्या अखेरीस वेल्लोर किल्ल्याला मराठ्यांचा वेढा आवळला गेला. आता महाराज स्वतः शेरखानाचे पारिपत्य करण्यासाठी निघाले. तिरुवाडीच्या लढाईत पराभूत होऊन शेर खान ससैन्य पळत सुटला. मराठ्यांच्या एका तुकडीने त्याचा पाठलाग करून शेरखानाचे 270 घोडे, 20 उंट आणि काही बैलांसह इतरही साहित्य हस्तगत करून महाराजांकडे छावणीत आणले. 27 जून 1677 रोजी पुन्हा मराठ्यांच्या एका तुकडीने शेरखानावर हल्ला करून त्याचे तब्बल 300 घोडे आणि 4 हत्ती पकडून आणले. पळत सुटलेला शेरखान आता भुवनगिरी किल्ल्याच्या आश्रयाला गेला. महाराजांनी या भुवनगिरीच्या किल्ल्यावर हल्ला करताच शेरखान शरण आला. या प्रांतातील आदिलशाहीचा त्याच्या ताब्यातील सर्व मुलूख त्याने निमूटपणे महाराजांच्या ताब्यात दिला. 2000 पगोड्यांची म्हणजे सुवर्ण नाण्यांची खंडणी महाराजांना द्यायचे त्याने मान्य केले. ही रक्कम देईपर्यंत शेरखानाने स्वतःचा मुलगा महाराजांच्याकडे ओलीस ठेवला. शेरखानाकडे आता फक्त त्याची खाजगी संपत्ती त्याच्या बायकोच्या दागदागिन्यांसह राहिली होती. तह करून महाराजांना भेटून खचलेला शेरखान थेट घोड्यावर स्वार झाला आणि केवळ 20 स्वारांसह अरेलूरच्या जंगलात निघून गेला. 5-6 जुलै 1677 रोजी हा तह झाला आणि त्यानंतर शिवराय दक्षिण दिशेला तंजावरकडे निघाले. तंजावरच्या उत्तरेला असलेल्या कोल्लिडम उर्फ कोलेरून नदीच्या उत्तर काठावर तिरुमलपाडी या गावी महाराजांच्या छावणीचा मुक्काम पडला. ही कोलेरून नदी म्हणजे कावेरी नदीचाच समुद्राला मिळण्यापूर्वी फुटलेला एक फाटा आहे आणि तिरुमलपाडीला तिरुमजपाडी असे पण म्हणतात. तिरुमजपाडीच्या छावणीत महाराज जुलै अखेरपर्यंत छावणी करूनच होते. यावेळी pondichery च्या फ्रेंचांच्या मुख्य ठाण्याचा आणि वसाहतीचा मुख्य अधिकारी होता fransismartin. pondichery या शहराचा संस्थापक मार्टिन तो हाच. मार्टिनने त्याचे 2 दूत भेटवस्तू आणि नजराणा घेऊन तिरुमजपाडीला शिवरायांच्याकडे पाठविले. या 2 दूतांची नावे होती सिऊस जर्मेन आणि कॅटेल. हा fransismartin त्यावेळी घडणाऱ्या सर्व समकालीन घटनांच्या नोंदींची डायरी ठेवत होता. हीच मार्टिनची diary memoirs of Francois Martin या नावाने पुस्तक रूपाने छापून प्रसिद्ध झालेली आहे. याच डायरीमध्ये तिरुमजपाडीला महाराज असतानाची हकीकत मार्टिनने नोंदवलेली आहे. या मूळ हकीकतीचे इंग्रजीमधील भाषांतर पाहत त्याचे त्यासोबतच मराठीतील वर्णन आता आपण जाणून घेऊयात. हे वर्णन असे आहे. शिवरायांची छावणी अरेलूरच्या जंगलापासून फक्त 500-600 पावलावरती होती. हे अरेलूरचे जंगल फार दूरपर्यंत पसरलेले होते आणि याच जंगलाच्या आश्रयाने प्रत्येक रात्री काही संख्येत घोडे पळवून नेले जात होते. या जंगलात काही लोक होते जे घोडे चोरण्यात कुशल होते. जेव्हा शिवरायांनी त्या लोकांच्या नायकाकडे याबद्दल तक्रार केली तेव्हा त्या नायकाने ही बाब थट्टेवारी नेली आणि ते चोर त्याचे लोक नाहीत असे उत्तर दिले. मध्यंतरीच्या काळात 400-500 पेक्षा जास्त घोडे आधीच चोरीला गेले होते. सिऊस जर्मेन आणि कॅटेल यांनी हा प्रकार प्रत्यक्ष घडताना पाहिला.
शिवरायांच्या छावणीजवळच 200-300 पावलावर एका झाडाच्या सावलीत हे दोघे उभे होते. त्यांनी एक घाणेरडा माणूस एका हातात कोयता आणि एका हातात दोर घेऊन मराठ्यांच्या छावणीत शिरताना पाहिला. या माणसाने त्याच्या अंगावर मध्यभागी फक्त एक खराब कापड जणू गवत कापणाऱ्याच्या वेशाप्रमाणे घातलेले होते. हा माणूस छावणीत गेला तेव्हा भर दुपारची वेळ होती. मराठ्यांचे घोडे त्यांच्या पायाला दोरी बांधून जमिनीत ठोकलेल्या खुंट्यांना जखडलेले होते आणि स्वार जमिनीवरच पहुडले होते. त्यांच्यातील काही जण झोपी गेले होते. त्या माणसाने हे सर्व बारकाईने पाहिले आणि त्याची नजर एका उत्तम घोड्यावर पडली. त्या माणसाने अचानकपणे झटकन त्या घोड्याच्या पायाला बांधलेली दोरी हातातील कोयत्याने कापली. त्याच्या दुसऱ्या हातातील दोरी त्या घोड्याच्या मानेभोवती त्याने गळपट्ट्याप्रमाणे बांधली. त्या तशाच म्हणजे बिनखोगिराच्या घोड्याच्या उघड्या पाठीवर तो चोर स्वार झाला आणि घोड्याला वेगाने पळवत छावणीबाहेर निसटला. त्याचा पाठलाग करण्याच्या हालचाली होण्यापूर्वीच तो चोर अरेलूरच्या जंगलात पोहोचला. इथे मार्टिनच्या डायरीमधील त्या प्रसंगाचे वर्णन संपले. कोण होते हे चोर? तर हे चोर लोक अरेलूरच्या जंगलातील कल्लार जमातीचे होते. ते त्यांच्या त्या जंगलातील आश्रयाच्या ठिकाणातून रात्री बेरात्री बाहेर पडून आसपासच्या खेड्यातील गुरेढोरे चोरून नेत. जर ती जिवंत पकडून आणता आली नाहीत तर त्या गुराढोरांना ते भाल्याने मारून टाकीत. सतत असलेच काम करून हे लोक त्यामध्ये इतके हुशार आणि कुशल झाले होते की पैसे दिले तर ते छावणीच्या मध्यभागातून सुद्धा एखादा घोडा चोरून नेत आणि या चोरीची त्यांना लाज वाटण्याऐवजी ते स्वतःला या धंद्यातील सर्वात उत्कृष्ट समजत असत. इतर लोक जसे त्यांच्या पूर्वजांचे महान पराक्रम सांगतात तसे हे लोक त्यांच्या जमातीच्या लोकांची असली धाडसे सांगत. खरोखरच जेव्हा लूट हाच हेतू असतो तेव्हा ते त्यातील धोक्याला आणि मृत्यूला सुद्धा एकसारखेच मानत. 1755 साली जेव्हा इंग्रजांनी शत्रूंचे घोडे चोरण्यासाठी या कोल्हार जमातीचे पथक तयार केले तेव्हा इंग्रजांच्या त्या पथकातीलच दोघांनी दोन इंग्रज अधिकाऱ्यांचेच सर्व घोडे चोरल्याचे ते दोघे दोषी आढळले होते. जेसुइट मिशनरी फादर मार्टिन या कल्लारांचे वर्णन पृथ्वीवरील सर्व रानटी लोकांपेक्षा जास्त क्रूर लोक असे करतो. ही होती फ्रान्सिसच्या डायरीमधीलच त्या घोडेचोरीच्या हकीकतीखाली टिपेत दिलेली जादा माहिती. हे झाले प्रत्यक्ष एका घोडेचोराचे आणि त्याने छावणीतील घोडा कसा चोरून नेला याचे वर्णन. आता यामागे नेमके कोण होते ते पाहूया. शिवरायांशी तह करून अरेलूरच्या जंगलात शेरखान गेला तेव्हा त्याच्या पाठोपाठ भुवनगिरी पट्टणमच्या भागातील अनेक श्रीमंत लोक सुद्धा स्वतःचे धन वाचवण्यासाठी अरेलूरच्या जंगलात गेले होते. अरेलूरच्या नायकाने या सर्वांना आश्रय दिला होता. शिवरायांनी अरेलूरच्या त्या मुख्य नायकाला त्यावेळी पत्र पाठवून या सर्वांना परत पाठवायला सांगितले आणि जर त्याने तसे केले नाही तर त्याच्यावर हल्ला करून त्याचा नाश करण्याचा इशारा दिला होता. पण अरेलूरचा तो नायक या इशाऱ्याने झुकला नाही, कारण ते जंगलच असे दाट होते की त्या नायकावर अशा प्रकारे दडपण आणणे शक्यच नव्हते. हा अरेलूरचा नायक त्याच्या आश्रयाला आलेल्या शेरखानाला सामील झाला. त्याने शेरखानाचे शेरखान आला तेव्हा उत्तम स्वागत केलेले होतेच, शिवाय त्याने शेरखानाची अगदी नीट अशी बडदास्त ठेवली. नायक करीत असलेल्या या सर्व सहाय्यासाठी आवश्यक ते मौल्यवान जड जवाहीर शेरखानाकडे होतेच. शेरखानाने आसपासच्या लहानसहान नायकांना एकत्र करण्याचा आणि त्यांना मराठ्यांच्या विरुद्ध उठवायचा प्रयत्न केला होता. अरेलूरचा नायक शेरखानाला पूर्णपणे सामील झाला होता, पण इतर नायकांच्या पैकी कुणीच शिवरायांचे शत्रुत्व पत्करायला आणि मराठ्यांच्या विरुद्ध लढायला तयारच झाले नाहीत. पण अरेलूरच्या नायकाने मात्र मराठ्यांच्या छोट्या छोट्या तुकड्यांच्यावर अचानक हल्ले करून काही स्वार मारले होते आणि घोडे पकडून नेले होते. शिवराय भुवनगिरीच्या विजयापासून ते तिरुमलपाडीला जायच्या प्रवासात असताना मराठ्यांच्या सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्या आसपासच्या भागात अंमल बसवण्यासाठी फिरत असत आणि पुन्हा छावणीकडे येत असत. तसेच मुख्य छावणीतून त्यातीलच काही तुकड्या अन्नधान्य, वैरणचारा आणि छावणीतील इतर साहित्यासाठी सुद्धा फिरत असत. अशाच या मराठ्यांच्या लहान लहान तुकड्यांच्या मागावर राहून रात्री बेरात्री मराठ्यांचे घोडे चोरून पळवून नेणे हा धाडसी उद्योग केला होता याच अरेलूरच्या जंगलातील कोल्लार जमातीच्या लोकांनी. महाराजांची तिरुमलपाडीमधील छावणी कमीत कमी 15-20 हजार लोकांची होती. हा सर्व पसारा तसा फार मोठा होता, पण सर्वजण उघड्यावरच राहत असत. केवळ 2 तंबू या छावणीमध्ये असत, त्यापैकी एक असे महाराजांसाठी आणि दुसरा महाराजांच्या मुख्य मंत्र्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी. महाराज कोल्लिडम म्हणजेच कोल्लेरू नदीच्या किनारी तिरुमलपाडीच्या या छावणीत असतानाच फ्रान्सिस मार्टिनने त्याचे 2 दूत शिवरायांच्याकडे पाठवले होते. यावेळची घोडेचोरीची हकीकत याआधी आपण पाहिलीच आहे. मार्टिन जे महाराजांच्या सैन्यातील 400-500 घोडे चोरीला गेले म्हणतो ते एकाच वेळी चोरीला गेलेले नसून मराठ्यांच्या निरनिराळ्या फिरत्या तुकड्यांच्यावर लक्ष ठेवून वेळोवेळी कोल्लार चोरांनी चोरून नेलेले होते. यासाठी अर्थातच या चोरांना शेरखानाकडून चांगली बिदागी मिळालेली असणार, कारण हा त्यांचा उपजीविकेचा धंदाच होता.
वलिगंडपुरमपासून ते भुवनगिरी पट्टणमपर्यंतचा शेरखानाच्या अंमलाखालील सर्व मुलूख शेरखानाला पराभूत करून शिवरायांनी जिंकला. त्याचे सर्व किल्ले मराठ्यांनी जिंकले. शेरखानाला शरणागती पत्करावी लागली. 2000 सुवर्ण नाण्यांची खंडणी कबूल करावी लागली आणि ती देईपर्यंत स्वतःचा मुलगा मराठ्यांच्याकडे ओलीस ठेवावा लागला होता. शेरखानाविरुद्धच्या संपूर्ण मोहिमेत शिवरायांनी त्याचे तब्बल 5000 घोडे आणि 12 हत्ती पाडाव केले होते आणि त्याला पूर्ण बुडविला होता. अशा प्रकारे सर्वस्व गमावलेल्या शेरखानाने अरेलूरच्या नायकाची मदत घेऊन त्याच्या जंगलातील रक्कम घेऊन घोडे चोरणाऱ्या कोल्लार जमातीच्या चोरांच्या मार्फत परत काय मिळवले तर 400 ते 500 घोडे. हे पण शेवटी त्याच्यापाशी राहिलेच नाहीत. या काळात अरेलूरचा नायक त्याला आश्रय देत होता, पण शेवटी मराठ्यांनी अगदी जबरदस्त असा दम दिल्यानंतर अरेलूरच्या त्या नायकाने शेरखानाला बाहेरचा रस्ता दाखवला. अशा प्रकारे शेरखान अक्षरशः रस्त्यावर आला आणि त्याची किंमत पूर्ण संपली. जवळपास 7-8 महिने प्रयत्न करून शेरखानाने अनेकांच्याकडून कसेबसे करून पैसे मिळवून ते मराठ्यांना दिले आणि त्यानंतरच त्याच्या मुलाची सुटका मराठ्यांनी केली. शिवरायांनी अरेलूरच्या जंगलातील त्या चोरांना शिक्षा करून त्यांचा बंदोबस्त का केला नाही असा एक प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. तर याचे उत्तर असे आहे की अफाट विस्ताराच्या त्या घनदाट जंगलातील किरकोळ संख्येने असलेल्या लोकांना शोधणे आणि त्यांचा नायनाट करणे यात स्वतःचे सैनिक गमावण्याबरोबरच वेळ, श्रम आणि पैसा मोठ्या प्रमाणावर खर्च झाला असता. त्यात आणि घोडेस्वारीत कुशल असलेल्या चोरांना त्यांच्या परिचयाच्या जंगलात पकडणे अवघड झाले असते आणि वेळ खाऊ ठरले असते. हे सर्व लढाईतील फायद्या तोट्याचा अगदी अचूक विचार करणाऱ्या शिवरायांच्या व्यावहारिक दृष्टीला बरोबर माहिती होते. दुसरे म्हणजे दक्षिण भारतातील या दूरच्या प्रदेशात अगदी मोठे विजय कमी वेळात मिळवणारे शिवराय एकाच वेळी अनेक भागात मराठ्यांच्या फौजा रवाना करीत होते. जिंकलेल्या मुलखाची व्यवस्था लावत होते. तिकडच्या अनेक सत्तांशी वाटाघाटी आणि बोलणी करून खंडणीची रक्कम ठरवित होते. या सर्वांमध्ये शिवराय अत्यंत व्यस्त झाले होते. कमीत कमी वेळात हे सर्व करून मोठा मुलूक ताब्यात घेऊन शिवरायांना महाराष्ट्रात परतायचे सुद्धा होतेच. यामुळे शिवरायांचे मुख्य लक्ष होते शेरखान लोधीला पूर्णपणे नामशेष करणे. त्रासदायक, वेळखाऊ आणि ज्यातून काहीच हाती लागणार नव्हते अशा बाबींकडे दुर्लक्ष करून शिवरायांनी त्यांचे ते मुख्य लक्ष पूर्ण केले. किरकोळ चोरांना शिक्षा करण्याच्या मागे न लागता शिवरायांनी त्या चोरांचा बापच संपवून टाकला.
तर मित्रांनो, असा हा दूर तामिळनाडूतील अरेलूरच्या त्या घनदाट जंगलाच्या साक्षीने घडलेला विलक्षण पण अज्ञात असा इतिहास आणि शिवरायांच्या सैन्यातील घोडे चोरून नेणाऱ्या घोडेचोरांची हकीकत. हा सर्व इतिहास कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुराव्यानिशी मांडलेला हा इतिहास आवडला असेल, नवीन वाटला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.